ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस मंगळवार. मित्रांनो, आज अनंत चतुर्दशी आणि अनंत चतुर्दशीचे खूप महत्व आहे, अनन्यसाधारण महत्व आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी विष्णूची एखादी पूजा केली असता खूप लाभकारी ठरते, त्याच्यातून आपल्याला खूप चांगले फळ मिळते. खूप लोकांच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये अनंत चतुर्दशी व्रत करण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी सत्यनारायणची पूजा केली असता सुद्धा अनंत चतुर्थीचे जे पूजन केल्याचे आपल्याला फळ लाभते. तर नक्की कुठे जर अनंत चतुर्दशी असेल किंवा एखादी विष्णूचे मंदिर असेल तर तिथे जाऊन नक्कीच विष्णूची उपासना करा, लाभ होईल. आजचे पंचांग आहे भाद्रपद मास शुक्ल पक्ष चतुर्दशी, शततारका नक्षत्र, धृती योग आणि वणिजकरण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, ज्येष्ठ व्यक्तींशी आज वाद संभावू शकतो, त्यामुळे बोलताना वार्तालाप करताना जरा शब्द जपून वापरा, मोठ्यांचा आदर करा. राशी, आज उधारी घेणे आणि देणे दोन्ही करणे टाळा. होत असल्यास कर्ज फेडण्याचा प्रयत्न करा, खर्चांवरती नियंत्रण ठेवा. मिथुन राशी, आज आपण उत्साही असाल, आनंदी असाल, ऊर्जावान असाल आणि आपला उत्साह दिसून येईल. कर्क राशी, गर्दीच्या ठिकाणी आज मौल्यवान वस्तू जपा. अपात्री व्यक्तींवरती जास्त विश्वास ठेवून कुठलीही कामे करू नका. सिंह राशी, आजचा दिवस आपल्याला लाभदायक ठरणार आहे. आपल्याला मेहनत सुद्धा वाढवावी लागणार आहे. आपण ज्याप्रमाणे मेहनत कराल त्याचप्रमाणे आपली आमदनी सुद्धा वाढणार आहे. कन्या राशी, आज आपल्याकडून कोणाचे नुकसान होणार नाही किंवा कोणाचा दुरुपयोग होणार नाही आपल्याकडनं, याची आपण काळजी घ्या. अतिस्वार्थपणा, अतिस्वार्थ करणे टाळा. तूळ राशी, श्रेष्ठ व्यक्तींची आज भेट होईल. त्यांच्या सान्निध्यामध्ये आपल्याला ऊर्जावान, सात्विकतावान असल्यासारखं वाटेल किंवा एखादं सात्विक शक्ती आपल्याला प्राप्त झाल्यासारखं वाटेल, मनाला समाधान वाटेल. वृश्चिक राशी, इच्छापूर्ती होईल. आपल्या मनातील एखादी इच्छा आज पूर्ण झालेली आपल्याला दिसेल. आपण केलेल्या आधी कष्टाचे आज आपल्याला नक्की फळ मिळेल.
धनुराशी, मानसिक त्रास कदाचित आपल्याला होऊ शकतो. लोकांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका. आपली कामे आपण नीट नेटकेपणे करत राहा. मकर राशी, शारीरिक व मानसिक आज थकवा आपल्याला जाणू शकतो. आरोग्याकडे लक्ष द्या. गर्दीच्या ठिकाणी जाताना मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. विश्रांती घ्या. कुंभ राशी, आज आपल्या मित्राला, जिवलग मित्राला आपल्याला अचानक मदत करायला लाग-, लागू शकते किंवा मदतीसाठी धावावे लागू शकते, त्यामुळे त्यांच्यासाठी वेळ काढा. मीन राशी, कुटुंबासोबत कदाचित आपण आज लहान प्रवास कराल, त्यांच्यासोबत आजचा दिवस आनंदात घालवाल. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.